नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो आज human cocain या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चला आपण आलेलो आहोत आणि सिनेमातून आपला मराठमोळा अभिनेता pushkar jog आपल्या भेटीला येतोय. सो पुष्कर आहे माझ्यासोबत, खूप खूप स्वागत.
Thank you, thank you.
आणि सर्वात आधी की तुला हिंदी सिनेमात आम्ही पाहतोय, त्यामुळे खूप बरं वाटलं की मराठीनंतर तू आता हिंदी सिनेमात दिसतोय. सो काय फिलिंग्स आहेत आणि स्वतःला पडद्यावर पाहताना काय सांगशील?
ॲक्च्युली इमोशनल मोमेंट आहे माझ्यासाठी. मी लहानपणापासून स्वप्न बघत होतो की एका हिंदी चित्रपटाचा मी हिरो म्हणून कधी येईन पडद्यावर. सो खूप वर्ष कष्ट केले, 20-25 वर्ष आता काम करतोय, <clears throat> अनेक मराठी चित्रपट केले. फायनली human cocain आता येतोय. खूप एक्सायटेड आहे मी, because विषय वेगळा आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, खूप आनंद होतोय आणि just waiting for the release now.
बरं, याचा विषय खूपच आगळा वेगळा आहे. म्हणजे आम्हाला वाटलेलं कुठल्या तरी रोमॅन्टिक सिनेमातनं तू येशील, कारण आधी काहीच रिव्हील झालं नव्हतं. सो विषय खूप वेगळा आहे आणि सध्या बॉलिवूड आणि ड्रग्ज हे प्रकरण सुद्धा खूप गाजतंय. सो काय सांगशील त्याविषयी आणि सिनेमा नेमका काय सांगतो?
हो, विषय वेगळा नक्कीच आहे, पण it is a anti drug film. म्हणजे आम्ही ड्रग्ज एन्डॉर्स नाही करत आहे. आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की human cocain हा जो प्रकार आहे हा किती घातक आहे ह्युमॅनिटीसाठी, माणसांसाठी, युवकांसाठी. आता जे जेनझी आहेत किंवा जे थोडेसे ड्रग्सच्या आहारी आहेत, सो त्यांच्यासाठी किती हे घातक गोष्ट आहे. सो एक अवेअरनेस क्रिएट करण्याचा प्रयत्न आहे की हे करू नये, म्हणजे माणसाचं आयुष्य किती उद्ध्वस्त होऊ शकतं, हा प्रयत्न आहे.
सो झाकीर हुसेन यांच्यासारखे मोठे लेखक याशी जोडले गेलेले आहेत. सो तू कसं या सिनेमाशी जोडला गेलास आणि सगळ्या कास्टशी कसं काय सांगशील, कसं एकंदरीत अनुभव?
नाही, it was good luck. Luck चांगलं होतं माझं, <laughs> नशीब होतं की ही फिल्म, मी या फिल्मच्या प्रोड्युसर्सना रँडमली अंधेरीच्या एका कॅफेमध्ये भेटलो आणि ते म्हणले की फिल्मचा काही विषय आहे का तुझ्याकडे? म्हणलो हा, माझ्याकडे एक विषय आहे. त्यांना मी ऐकवला आणि ते म्हणले आपण करूया, ही फिल्म करूया. मग एवढं सोपं ते घडलं आणि आम्ही जस्ट नेक्स्ट महिन्यात आम्ही शूटिंग पण करायला लागलो. So it was all luck, God's been kind.
बरं, मराठीत अजून काही नवीन पाहायला मिळणार आहे की आता फक्त हिंदीतली जर्नी सुरू झाली आहे?
नाही, अजून तरी आता मराठीत काही आता करत नाहीये. <laughs> काय आहे, मला थोडंसं जाणवलं की मराठी प्रेक्षक मराठी सिनेमा बघतायत का, कोणासाठी करायचं मग मराठी फिल्म, कोणासाठी करू मी? सो मी थोडंसं ब्रेक घेतला आणि आता ऑनेस्टली सांगू ना की असं काही मला हिंदी करण्याचं आकर्षण असं नाहीये. मला तर माझ्याच ऑडियन्ससाठी फिल्म्स करायच्या आहेत, पण मला जाणवलं की त्यांनाच मराठी चित्रपट बघायचे नाहीयेत किंवा तेवढी त्यांना उत्सुकता नसते. सो थोडंसं ब्रेक घेतलं, म्हटलं बघूया जरासा काळ जाऊ दे, मग बघूया काय होतंय.
I hope Hindi सुद्धा तुझा ऑडियन्स नक्कीच तयार होणार आहे आणि तो सुद्धा तुला खूप खूप प्रेम देईल. सो खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.